स्वयंपाकामध्ये ना सर्वात कठीण वाटणारा पदार्थ तो म्हणजे पुरणपोळी. अशी टम्म फुगलेली, गुबगुबीत, काठापर्यंत पुरण भरलेलं, कितीही पुरण भरलं तरी लाटताना न फाटणारी पुरणपोळी अशी गुबगुबीत, मऊ लुसलुशीत, योग्य प्रमाणासह कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही पुरणपोळी बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही एक दिवसभर जरी ठेवलात ना तरी अजिबात कडक होणार नाहीत. योग्य प्रमाणासह सांगितलेले आहेत. पुरणपोळीचा कलर बघू शकता आणि एवढं मस्त टेक्स्चर आलं आणि एवढं मऊ मऊ अशा ह्या झालेल्या आहेत ना पुरणपोळ्या. आणि मी तुम्हाला एक दाखवते तोडून. एकदम काठापर्यंत आपण हे पुरण भरलेलं आहे. गोळ्याच्या दुप्पट आपण हे पुरण घेऊन भरलेलं आहे. आणि तुम्ही लाटताना पुरणपोळी फाटू नये काही त्यासाठी ट्रिक्स असतात ज्या फॉलो करून तुम्ही ही पुरणपोळी बनवलीत ना तर योग्य अगदी प्रमाणबद्ध अशी पुरणपोळी तुम्ही सहज बनवू शकता, प्रथम बनवत असाल तरीही. तर त्यासाठी तर कप आणि वजनी असं दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी पाव कप किलो 250 ग्रॅम डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ, आणि कपाने मोजली तर मापली तर 1.5 कप. तर असं ही घरातली कुठलाही कप घ्या त्याने मापून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. तर 1.5 कप आपली डाळ इथे मी 4 ते 5 तास भिजत ठेवली होती आणि यामधलं सर्व पाणी जे आहे काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर पाणी किती घालायचं, तर पूर्णपणे व्यवस्थित डाळ व्यवस्थित पूर्णपणे डुबली पाहिजे एवढी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा 1 ग्लास मी ओतलेला आहे. आता अजून 1 ग्लास पाणी घालते, कारण मला इथे कटाची आमटी ही बनवायची आहे. आता तुम्हाला कटाची आमटी नसेल बनवायची तरी पण यामध्ये जर पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आपण हे असंच आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर हे असंच वाडगं मी ठेवते कुकरमध्ये आणि कमीत कमी 4 शिट्या काढून घेते, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाईल. डाळ व्यवस्थित शिजली गेली तर तुमचं जे पुरण आहे ते मऊ लुसलुशीत होतं. आता हे आपण 4 शिट्या करून घेतो तोपर्यंत पीठ मळून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी घेते थोडंसं अर्धा कप एवढं पाणी. आता पाण्यामध्येच आपण घालणार आहोत थोडंसं मीठ. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलात ना तर चवीला छान लागतं. आणि आपण जे पीठ वापरणार आहोत त्यामध्ये थोडंसं मीठ नक्की घाला, म्हणजे पोळी जी आहे छान लागते. थोडीशी पाव चमचा एवढी हळद घालायची, जास्त नाही. आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. असं केल्याने काय होतं, पाण्यामध्ये हळद मिक्स करून घातल्यामुळे जे पुरणपोळी आपण लाटतो त्याचं पीठ आहे त्याला कलर खूप छान येतो पुरणपोळीला. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे 1 कप मैदा आणि 1 कपच घेणार आहे मी गव्हाचं पीठ. दोन्ही समप्रमाणात घेते. यामुळे काय होतं, आपली जी पुरणपोळीची पोळी आहे ना मस्त मऊ लुसलुशीत होते. जर फक्त मैदाच वापरलात ना तर कधी कधी काय होतं, वातड होतात पुरणपोळ्या. तर दोन्ही समप्रमाणात घेतल्यामुळे पुरणपोळी एकदम व्यवस्थित होते, मऊ लुसलुशीत होते, अजिबात वातड होत नाही, लाटताना फाटत नाही. तर दोन्ही प्रमाण तुम्ही सेम घ्यायचं आहे.
आता हे थोडं थोडंसं पाणी घालून आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. आता इथे तुम्हाला सर्वात महत्त्वाचं करायचं काय ते म्हणजे पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे. पिठाला ना अशी लवचिकता आली पाहिजे, एवढं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा पुरणपोळी लाटू ना तेव्हा ती अजिबात फाटत नाही, व्यवस्थित लाटली जाते. आता हे पीठ थोडं मळलं गेल्यानंतर यामध्ये ना 2 चमचे मी घालते तेल. तर आणि परत आपण हे पीठ व्यवस्थित मस्त असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल पण तुम्हाला रिझल्ट एकदम बेस्ट येईल. तर या पद्धतीने हे पीठ मळून बघा, जास्त काहीही मेहनत घ्यावी लागत नाही. तर हे पीठ बघा चांगलं मळून घेतलेलं आहे, मस्त असं लवचिकपणा आलेला आहे, बघू शकता. असं व्यवस्थित लवचिकपणा आला पाहिजे आणि असं थोडंसं पीठ आपल्याला ओढून ओढून थोडा वेळ मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चांगला लवचिकपणा येतो. तर बघा पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण असं साईडला ठेवून देऊया. कमीत कमी 1 तास 1.5 तास आपलं पीठ मुरलं पाहिजे. त्यानंतर आता आपली डाळ ही शिजलेली आहे, चांगली मऊसूद अशी डाळ झालेली आहे. आपण जे पाणी घेतलं होतं ते बरोबर आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात पाण्यासाठी घाबरू नका. जास्त झालं तर पाणी काढून टाकता येतं ना, ते आमटीमध्ये वगैरे वापरता येतं, कटाची आमटी नसेल बनवायची तर. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे मी, ज्यामध्ये आपल्याला पुरण बनवायचं आहे तीच घ्यायची. त्यावरती अशी एक जाळी ठेवायची आणि ही जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती पूर्णपणे यावरती घालून घ्यायचं आणि गरम असतानाच हे करायचं आपल्याला, लक्षात ठेवा. आणि यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, त्यामुळे पाणी जास्त झालं तर अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे, पाणी आपल्याला शेवटी काढूनच टाकायचं असं. तर हे पाणी सर्व काढून टाकलेलं आहे. आता हे पाणी मी कटाची आमटी बनवणार आहे किंवा रेग्युलर तुम्ही आमटी बनवताय त्यामध्ये वापरलात तरी चालेल. आता ही डाळ आपल्याला गरम असतानाच एखाद्या ग्लासाने वगैरे अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्या गाळणीवरती अशी चाळणीवरती आपण जाळीवरती किसून घेतली ना गरम गरम असताना की व्यवस्थित डाळ जी आहे वाटली जाते. आता तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर काय करायचं, मिक्सरमधूनही तुम्ही बारीक एकदम फिरून घेऊ शकता, पण थोडंसं तुम्हाला कोमट करून घ्यावे लागेल, कारण गरम गरम असताना तुम्ही वाटू नका, नाहीतर काय होईल, जास्त हवा मिक्सर गरम होईल आणि डाळ वरतीही येऊ शकते. त्यामुळे थोडंसं कोमट होऊ द्या, नंतर वाटून घ्या. तरी बघा डाळ मस्त वाटली जाते, एकदम बारीक पुरण होतं. त्यामुळे आपलं जे पुरण आहे काही सेकंदामध्येच आपली डाळ वाटून होते, तयार होते. तर ही कृती करणं खूप गरजेचं आहे जास्त, कारण जर गूळ घालून तुम्ही आधी शिजवून गूळ घालून नंतर जर पुरण वाटायला गेलात ना तर कडक होतं, जास्त वेळ लागतो. तर या पद्धतीने आधी फक्त पहिली डाळ आपण ही किसणीवरती चांगली अशी वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता जास्त वेळही लागत नाही, पटापट डाळ वाटली जाते. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.
म्हणजे तासांचं काम काही मिनिटांमध्येच होतं, त्यामुळे पटकन तुम्ही पुरण बनवू शकता. घाईच्या वेळी हे एकदम योग्य पद्धत आहे. तर आता ही बघा डाळ आपली चांगली गाळून झालेली आहे व्यवस्थित, अजिबात कुठेही कण वगैरे राहत नाही असं बारीक गाळणीवरती वाटून घेतल्यामुळे. आता यामध्येच घालणार आहोत आपण तर गूळ. तर गूळ किती घ्यायचं आहे, वजनाने म्हटलात तर पाव किलो आणि कपाने 1.5 कप असं आपण हे गूळ घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी कपाने डाळ बसेल तेवढंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. तर 1.5 कप इथे मी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला थोडं जास्त आवडत गोड असेल तर मग थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी वेलची पावडर घालते मी इथे. वेलची पावडर ना साखरेमध्ये बारीक वाटून घेतली होते, त्यामुळे काय होतं वेलची एकदम बारीक वाटली जाते. त्यानंतर थोडंसं जायफळ घेते. जायफळ तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण याचा ना फ्लेवर खूप छान येतो जायफळचा, त्यामुळे थोडंसं किसून घालते मी. तर बघा जायफळ थोडंसं पाव चमचा एवढं घालू शकता, जास्त घालायचं नाही, फक्त पाव चमचा घालायचे आहे किसून. आता आपलं हे पुरण चांगलं कलर छान हवं आहे यासाठी मी थोडीशी पाव चमचा एवढी घालते हळद, त्यामुळे पुरणाला कलर खूप छान येतो. आपण पिठामध्ये ही हळद घातली होती त्यामुळे पुरणपोळी ना दिसायला खूप सुंदर दिसत, आतलं पुरणही पिवळं असतं आणि पीठही छान पिवळं असतं ना, त्यामुळे मस्त कलर दिसायला सुंदर दिसते आपली पुरणपोळी. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता सतत आपल्याला हे मिक्स करत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, कारण गूळ घातलेला आहे. आता हे पुरण जे आहे थोडं पातळ होत जाणार आहे. जसं जसं गूळ वितळेल ना तसं हे आपली डाळ आणि गूळ व्यवस्थित पातळ होत जाईल, पण आपल्याला सतत मिक्स करत हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं जे आहे पुरण चांगलं थोडं घट्ट होत आलेलं आहे. गूळ ही व्यवस्थित वितळत चाललेला आहे आतमध्ये आणि थोडंसं पातळ होतं, जास्त पातळ होत नाही, कारण आपण यामधलं जे पाणी आहे सर्व काढून टाकलेलं आहे. तर हे बघा, आणि एकदम तळापासून हे सर्व मिक्स करत यायचं आहे. म्हणजे काय होतं आपलं पुरण खाली चिटकत नाही, करपत नाही, नाहीतर मग करपट वास येईल. आणि जाड बुडाची कढई घ्यायची म्हणजे खाली पुरण जे आहे लागत नाही, किंवा नॉनस्टिक ही घेऊ शकता. हे पुरण बघा मस्त मऊसूद असं आपलं हे पुरण तयार झालेलं. आता पुरण तयार झालं आहे की नाही ही ओळखण्याची ही एक ट्रिक असते, तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा असा चमचा उभा करून पाहायचा आहे. चमचा तसंच्या तसं उभा राहिला म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. जर पडला चमचा तर मग तुम्हाला थोडं 1-2-3 मिनटं अजून पुरण शिजवून घ्यावं लागेल. तर आता मी गॅस बंद करून हे पुरण थंड करून घेते.
पुरण आपलं पूर्णपणे थंड पाहिजे, लक्षात ठेवा. आता आपलं थंड झाल्यानंतरच पुरणपोळ्या बनवायला घ्या. आपलं हे पीठही चांगलं मुरलं गेलेलं आहे, मस्त बघा लवचिकपणा आलेला आहे. या पद्धतीचंच पीठ आपल्याला पाहिजे. आता तुम्ही म्हणाले पीठ तर पातळ वाटतंय, नाही, असंच आपल्याला पीठ पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा ही पुरणपोळी लाटतो ना तेव्हा ती व्यवस्थित लाटली जाते. जर पीठ कडक असेल तर मग पुरणपोळी लाटताना ती फुटते, व्यवस्थित लाटली जात नाही, त्यामुळे मग ती फाटते मध्ये. तर आता हा बघा छोटासा लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे. जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही, एकदम छोटासा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. कारण जर जास्त पीठ घेतलात ना तर मग पुरणपोळी खाताना नुसतं पीठ पीठ लागते. त्याला थोडंसं हलकंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पारी बनवून घ्यायची. असं केल्याने काय होतं, पीठ लावून घेतल्यामुळे पारी पटापट लाट होते, हाताला चिटकत नाही पीठ, कारण हे एकदम पातळ पीठ आहे ना म्हणून. आणि आपण जे पुरण बनवून घेतलं होतं ते मी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आता आपण जेवढा पिठाचा गोळा घेतला आहे त्याच्या डबलपेक्षा जास्त आपण इथे पुरण भरतोय, लक्षात ठेवा. तर बघा या पद्धतीने मोठा गोळा घेतलेला आहे आणि पीठ आहे, पारी आहे, हलकं वरच्या साईडला वरती करत करत यायचं आणि जो पुरण आहे ते अंगठ्याने खाली दाबत जायचं आणि याला गोल गोळा करत आपण हा पिठाचा वरचा भाग पॅक करून घ्यायचा आणि याचा गोल असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हाताने हलकंसं चपटं करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं गोळा आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला हे पुरण लाटण्यासाठी बघू शकता मी पिठापेक्षा दुप्पटपेक्षा थोडं जास्त मी इथे पीठ घेतले, पुरण घेतलेलं आहे. आता आपण पोळपाट घेतलेलं आहे, त्यावरती काय करायचं, असं एखादा कॉटनचा किंवा कुठलाही सुती कपडा असेल किंवा कुठलाही कपडा असेल तुमच्याकडे पातळ, तो बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या गोळ्याला थोडंसंच पीठ लावायचं आहे, सुकं पीठ मैदा, आणि आपण हे लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, हाताने हलकंसं असं चपटं करून घ्यायचं, म्हणजे पुरण जे आहे ना व्यवस्थित सर्व बाजूने पसरलं जातं, कोण्या कोण्यापर्यंत टोकापर्यंत व्यवस्थित पसरलं गेलं की मग पुरणपोळी लाटायला सोपी पडते. तर आधी हे स्टेप करणं खूप गरजेचं आहे, हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर लाटणं जे आहे ना अलगद वरती फिरवायचं आहे, पटापट फिरतं, जास्त वेळही लागत नाही. असं कापड बांधून घेतल्यामुळे पुरणपोळी खाली चिटकत नाही. आणि लक्षात ठेवा, दुसरी स्टेप म्हणजे पुरणपोळी दोन्ही साईडने लाटायची. एका साईडने लाटत राहिलं तर काय होतं माहिती आहे, पीठ जे आहे ना ते खालच्या साईडला जमा होतं आणि मग पुरणपोळी जेव्हा तुम्ही खाल ना तेव्हा एका साईडला तुम्हाला पीठ पीठ लागेल आणि दुसऱ्या साईडने पातळ. त्यामुळे दोन्ही साईडने लाटलात ना तर पुरणपोळी एकदम परफेक्ट लाटली जाते. आणि किती पातळ लाटली होती बघू शकता. आता तव्यावरती मी तेल थोडंसं घालून घेतलेलं, तवा चांगला गरम पाहिजे आणि गरम तव्यावरती आपण ही पुरणपोळी चांगली खरपूस अशी भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. आणि गॅस एकदम मंद किंवा मध्यमवरती ठेवायचा.
आणि मस्त असा कलर बघा येईपर्यंत आपण ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. आणि पुरणपोळी बघू शकता की ती मस्त अशा टम्म फुगतात, त्याला अजिबात हा टच करायचं नाही, अशी चांगली फुलू द्यायची आपोआप. त्यानंतर पलटून तुम्ही दुसऱ्या साईडने शेकून घ्यायची. आता इथे तुम्हाला तेल तूप जे लावायचं आहे ते लावू शकता. तुपामुळे ही पुरणपोळी खूप छान लागते. आता एका साईडने तेल लाव किंवा तूप लावून घेतल्यानंतर पलटून याला दुसऱ्या साईडने तेल तूप लावून घ्या आणि असे मस्त कलर येईपर्यंत भाजून घ्या. म्हणजे काय होईल, आपली पुरणपोळी खाताना अशी कच्ची लागणार नाही, मस्त खुसखुशीत अशी आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. तर ही पुरणपोळी आता आपण काढून घेऊया. तर अजून एक मी तुम्हाला दाखवते. बघा, पिठाचा गोळा घ्यायचा, एकदम छोटा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर त्याला असं व्यवस्थित पारी बनवून घ्यायची आहे. पातळ असल्यामुळे काय होतं, पीठ पटकन पारी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. घट्ट असला की तुम्हाला थोडा वेळ लागतो. आणि यामध्ये आपण भरणार आहोत पुरण. तर पुरण भरपूर सारं भरायचं आहे, म्हणजे काय पुरणपोळी छान लागते. आता हे पीठ जे आहे पारी वरच्या साईडला ओढायची, फक्त हाताने अलगद ओढायची आणि पुरण जे आहे अंगठ्याने मध्यभागी दाबत यायचं, म्हणजे वरची साईड आपल्याला व्यवस्थित पॅक करता येते. गोल असं आपण हे पॅक करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, सुकं पीठ लावून घ्यायचं आणि जास्तही लावायचं नाही, नाहीतर पुरणपोळी जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ते पिठासारखं पीठ पीठ दिसतं, त्यामुळे थोडं थोडंसंच लावायचं आणि हाताने दाबून घ्यायचे. लक्षात ठेवा, हे करणं खूप गरजेचं आहे. दोन्ही साईडने हलकं हलकंसं पीठ लावून आता हे पटापट आपण पुरणपोळी लाटली जाते, तुम्ही बघू शकता. मी कुठेही स्किप करत नाही आहे, पटापट तुम्ही बघू शकता लाटताना अजिबात फाटत नाही, इझिली लाटली जाते आणि दोन्ही साईडने लाटते मी. फक्त पोळपाट अलगद फिरवत राहायचं आहे आपल्याला आणि तुम्हाला जेवढी जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पुरणपोळी शेकली जाते. तर बघू शकता पुरणपोळी किती पातळ लाटली गेलेली आहे. आता ही मस्त अशी आपण शेकून घेऊया. तसेच तुम्ही पुरणपोळी टाकताना तशी आपोआप ती फुगत जाते. एका साईडने फुलली का दुसऱ्या साईडने आपण ही फुलून घ्यायची आहे. वरून तेल किंवा तूप लावा आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या अशा ह्या पुरणपोळ्या बनवून पहा. मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर ह्या आपल्या मऊ लुसलुशीत अशा ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. खाण्यासाठी खूपच छान लागतात, कुणीही सहज बनवेल अशा मी टिप्सही तुम्हाला ही पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते सांगितलेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तरी बघू शकता किती काठापर्यंत असं हे पुरण भरलेलं आहे आणि मस्त टम्म भरलेल्या अशा फुगलेल्या पुरण.